नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण हाताच्या बोटावरून संख्यांचं वाचन अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं हे पाहिलं आपण पहिल्या भागामध्ये. आणि या व्हिडिओला सर्वांचा खूप छान प्रतिसाद मिळाला आणि सर्वांनी कमेंट करून सुद्धा सांगितलं की याचा चांगला फायदा होत आहे. आता या भागामध्ये आपण संख्यांचं म्हणजे छोटे छोटे मुलं, पहिलीतले मुलं ज्यांच्या मनामध्ये 3 अंकी संख्या मला वाचता येणार नाही, 4 अंकी वाचता येणार नाही अशी जी भीती आहे ती भीती जाऊन मुलं किती छान प्रकारे वाचन करू शकतात हे आपण पाहणार आहे. त्यामध्ये त्यांचं फक्त ही संकल्पना त्यांची क्लिअर व्हायला पाहिजे की करंगळीला एकक म्हणायचं, अनामिकाला दशक म्हणायचं, मध्यमाला शतक म्हणायचं आणि तर्जनीला हजार म्हणायचं आणि अंगठा जो आहे त्याला दस हजार म्हणायचं. हे एकदा त्यांच्या पक्क लक्षात आलं की त्यांना संख्या वाचन अगदी झोपेतून उठल्यानंतरही जर एखादी संख्या त्यांना दाखवली आणि वाचायला लावली तर ते एकदम अचूक वाचतात, एवढा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येतो. आता बघा, या 3 अंकी संख्येचं पहिल्या वर्गातले मुलं किती पटपट वाचन करतात. त्यासाठी चल ये गणेश ये आणि शौर्य ये, या संख्यांचं आहे ना वाचन करून दाखवायचं. इकडून असं व्हा.
315.
गुड. हां,
406.
Very good.
514.
हां, 14, 514.
14.
हां हां, 600.
600. 609.
हां, 9. Very good. हां,
713.
13. शाबाश. हां हां, 60.
860.
Very good.
918.
हां, 918. हां
120.
हां, मोठ्याने म्हण.
280.
हां, Very good.
80. 340.
40. हां, 340. हां,
715.
15, 715. असं हे 700, हे 700 आणि हे 15.
15.
हां
801.
हां, 1. Very good.
441.
हां, शाबाश. पहा, सुंदर वाचलं यांनी. चला आता 4 अंकी संख्यांचं वाचन कोण करून दाखवते? बसा तुम्ही खाली. हां, चला अमर आणि चल ये सिद्धांत. आता बघा, 3 अंकी संख्यांचं एकदम बोटावर अचूक वाचन त्या मुलांनी करून दाखवलं. आता 4 अंकी संख्यांचं वाचन करत आहेत अमर आणि सिद्धांत. आपल्या बोटावर करून दाखवायचं. तर किती होईल? 4 4000. हां हां, व्हेरी गुड.
4351.
हा अमर.
3021.
हां, शाबाश.
5000.
हां हां,
400.
5.
5. हां,
8051.
Very good. हां,
4318.
शाबाश.
4012.
Very good.
5505.
Very good.
3806.
6. हां,
9857.
शाबाश.
4350.
Very good.
4019.
20. हां, 4019. शाबाश, व्हेरी गुड. किती सुंदर प्रकारे त्यांना चार अंकी संख्येचं वाचन सुद्धा करता आलं. पहिल्या वर्गातल्या मुलांना चार अंकी संख्येचं वाचन पटापट करता आलं. आणि याच्यामध्ये अवघड अवघड संख्या आहे. या काही ठिकाणी शतकाच्या स्थानी 0 आहे, काही ठिकाणी दशकाच्या स्थानी 0 आहे, काही ठिकाणी म्हणजे शतक, दशक आणि या ठिकाणी 0 आहे, एकक स्थानी पण 0 आहे. त्या संख्यासुद्धा मुलांना पटपट वाचता आल्या. आता 5 अंकी संख्येचं वाचन सुद्धा मुलं पटपट करतात. आता 5 अंकीचं वाचन कोण करेल? चले कार्तिक आणि प्रतीक, बस बेटा तू खाली. हां, असं उभा राहा तू, असं.
53,104.
हां, तू असं उभा राहा.
10,000 10,205.
हां,
31,650.
शाबाश.
43,956.
गुड.
13,015.
हां,
23,400.
Very good.
60,504.
शाबाश.
30,410.
Very good.
29,043.
शाबाश.
54,109.
24,000 24,007.
24 7 24,007.
शाबाश. आता यानंतर 6 अंकी संख्येचं वाचन कोण करेल? हां, बसा तुम्ही खाली. चल, हुसेन आणि ऋत्विक. 2 मिनिटं, पलीकडच्या साईडनं उभा राहतो असं.
4,64,307.
हां
8,02,001.
हां,
4,54,015. 6,06,407. 2,53,953.
53, 53 नाही, बरोबर वाच. हां
93,953.
हां,
8,87,309. 1,54,620.
गुड.
2,16,051. 2,09,654.
500 540.
40.
हां,
1,08 54 84,420.
84. हां, 500.
2,07,543.
खूप छान. Good, very good.
अशा प्रकारे मुलांना संख्या वाचनाचा आत्मविश्वास वाढवून ते एकदम छान प्रकारे संख्या वाचू शकतात. हे जर शैक्षणिक व्हिडिओ आपणास आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.